नमस्कार, मी अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण लगेच आपल्या हवामान अंदाजाकडे वळूया. त्याआधी जो मागील अंदाज जो दिलेला होता त्यावर एक नजर टाकूया. जसं की मागील अंदाजामध्ये सांगितलेलं होतं की बॅक टू बॅक हे राज्यावर कमी दाब हे उत्तरेकडे येत राहतील आणि त्याचा परिणाम म्हणून राज्यात पिकांना जीवनदान का होईना पण पाऊस हा सुरू राहणारच आहे. तर ठीक त्यानुसार आता पण एक भौगोलिक परिस्थितीमुळे थोडा बदल झालेला आहे, त्यावर आपण एक लक्ष टाकूया. तर शेतकरी मित्रांनो, आता जो या अगोदरचा जो कमी दाब आहे तो मध्य प्रदेशवर उत्तर भागाकडे सरकलेला असल्यामुळं मध्य भारतामध्ये बऱ्याचशा ठिकाणी चांगला असा पाऊस बघायला मिळत आहे. आणि याचाच फायदा म्हणून सध्या आपण जो मागील आठवड्यामध्ये जो पाऊस सांगितलेला होता की साधारण 16 तारखेपर्यंत पाऊस हा बघायला मिळेल, तर ठीक राज्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पाऊस हा सध्या बघायला मिळत आहे. तर एक इकडे WD पण सध्या उत्तरेकडे घोंगावतोय. तसेच एक 24 तासामध्ये इथे अजून एक नवीन कमी दाबाची उत्पत्ती होताना सध्या तरी बंगालच्या उपसागरामध्ये दिसत आहे. आणि त्याचा जर मार्ग बघितला तर तो विशाखापट्टणम मार्गे दक्षिण भागाकडे जाताना दिसतोय. आणि निश्चितच याचा फायदा म्हणून जे आपल्या दक्षिणेकडील जे जिल्हे आहे, जे लातूर, बीड, सोलापूर, तसेच धाराशिव, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये, तसेच कोकण किनारपट्टी या भागांना याचा आपण हे बघू शकता सध्याचा जो कमी दाब आहे तो उत्तरी मध्य प्रदेशकडे सध्या स्थिरावलेला आहे. या उत्तरी मध्य प्रदेशकडे जो कमी दाब स्थिरावलेला आहे याचा कमी दाबाचा प्रभाव म्हणून सध्या विदर्भाचा उत्तर भाग, जळगाव जिल्हा, तसेच मराठवाड्याच्या संभाजीनगर झालं, जालना जिल्हा झालं, परभणीच्या काही भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण सध्या या 2-3 दिवसामुळे आपणास दिसत आहे. आणि तसंही आपण 16 तारखेपर्यंत बऱ्याच भागामध्ये पाऊस सांगितलेला होता या अगोदर आणि ठीक तसं घडताना दिसत आहे. सर्वत्र नसणार आहे पण पिकांना जीवनदान देणारा थोडा का होईना 5 ते 10 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासाकरिता हा पाऊस सध्या येतोय आणि चांगला भिजवणी होण्याजोगता पाऊस हा सध्या तरी येतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजही बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये जो उत्तर भाग आहे, अमरावती जिल्ह्यामधील बऱ्याचशा भागामध्ये आज चांगलं असं पावसाचं अनुकूल वातावरण झालेलं होतं, तयार झालेलं होतं आणि त्यानुसार काही ठिकाणी मध्यम पाऊस हा पडलेला आहे 10 ते 30 मिनिटापर्यंत. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये पण काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडलेला आहे. नेमकं आता काय होतंय की आज साधारण इथे बंगालच्या उपसागरामध्ये एक पुन्हा एकदा कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसत आहे. याचा कमी दाबाचा प्रभाव सध्या जरी बघितला तर तो दक्षिणेकडनं जाताना दिसतोय. म्हणजेच एक दक्षिण जिल्ह्याकरता महाराष्ट्राच्या जो दक्षिण जिल्हा, जो दक्षिण भाग आहे, सोलापूर झालं, इकडे धाराशिव जिल्हा झाला, बीड झालं, लातूर झालं, तसेच कोल्हापूर झालं, सातारा, सांगली या भागांना पुन्हा एकदा पावसाचा स्पेल आपणास थोडा का होईना पण हलका ते मध्यम स्वरूपात आपणास 18 तारखेपर्यंत जवळपास पुन्हा एकदा पावसाचा स्पेल बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की उद्यापासनं हा दक्षिणेकडनं जातोय, विशाखापट्टणम मार्गे जातोय कमी दाब. तर जे दक्षिणीचे राज्य आहेत या भागामध्ये याचा जोरदार असं पावसाचं अनुकूल असं वातावरण सध्या तरी दिसत आहे आणि याचा प्रभाव म्हणून राज्यांना बऱ्याचशा पिकांना जीवनदान पुन्हा एकदा 18 तारखेपर्यंत आपणास बघावयास मिळेल. तर पुढील जो कमी दाब आपण मागील 22 तारखेला सांगितलेला होता की 22 जुलै दरम्यान जो कमी दाब येत होता तो थोडा त्यामध्ये थोडं डिले होताना आपणास दिसत आहे. तो साधारण 26 तारखेला या भागामध्ये बनणार आहे आणि त्याचा मार्ग जर बघितलं तर तो पूर्व विदर्भाकडनं मध्य प्रदेशकडे जाताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा जो आज रात्रीचा जो कमी दाब जो बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये त्याचा फारसा प्रभाव हा म्हणजे उत्तरेकडे जाताना दिसत नाही, कारण की तो अंतर्गत कमी दाब असल्यामुळं त्याचा जो प्रभाव आहे तो फक्त दक्षिणी भारताकडेच, दक्षिण भारतातील राज्याकडेच मर्यादित राहील. तो फार असा अनुकूल असा नसल्या कारणाने तो वरती जाण्यास असक्षम राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण नेमकं बघूया की पाऊस हा कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये राहील आणि तो कसा राहील.
तर शेतकरी मित्रांनो, मॅपमध्ये जसं आपणास दिसत आहे की हा जो हिरवा भाग जो दर्शवलेला आहे या भागामध्ये इतर भागांपेक्षा थोडं पावसाचं कमी वातावरण राहील, हे मर्यादेपुरतं राहील. तर ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव तसेच अमरावती, अकोला, बुलढाणाचा काही भाग, वाशिम जिल्हा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर या जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे कमी राहील. हा आता जो स्थानिक कमी दाब जो बनतोय, पण हे जे केशरी कलरचा जो जिल्हे दिलेले आहे, जो मी वारंवार उल्लेख करतो, या जिल्ह्यांमध्ये याचा मध्यम ते जोरदार असा पाऊस या 14 ते 18 दरम्यान आपणास बघायला मिळेल. तसेच हा जो लाल कलरचा जो भाग दर्शवलेला आहे, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग या भागामध्ये याचा पाऊस हा जोरदार असा बघायला मिळेल. पुणे जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये पाऊस हा बघायला मिळेल आणि नगर जिल्ह्यामधील बहुप्रतीक्षित भागसुद्धा या 14 ते 18 दरम्यान आपणास बघायला मिळेल. साधारण जर बघितलं तर एकंदरीतच राज्यामध्ये फारसं असं दक्षिण भाग वगळता उत्तर भागामध्ये फारसं असं मोठं पावसाचं क्षेत्र विकसित सध्या होताना दिसत नाही आहे. पण आपण एक अंदाज धरूया की शेवटच्या आठवड्यामध्ये यामध्ये बदल होताना आपणास दिसेल.
तर शेतकरी मित्रांनो, सध्याचा जर मान्सून ट्रप जर बघितला तो तर बिकानेर, ग्वाल्हेर या भागाकरता असा मर्यादित असा दिसत आहे आणि या मान्सून ट्रपचा म्हणून फायदा म्हणून मध्य भारतामध्ये असं जोरदार पावसाचं असं अनुकूल असं वातावरण सध्या तरी दिसत आहे. तर पुढील परिस्थिती जर बघितली शेतकरी मित्रांनो, तर राज्यामध्ये असा विशेष फार मोठा असा पाऊस सध्या तरी नाही आहे आणि शेवटच्या आठवड्यापर्यंत बराच त्यामध्ये बदल होताना दिसतोय. जो आपण 22 ते 28 दरम्यान जो खूप अति जोरदार पाऊस सर्वत्र सांगितलेला होता त्यामध्ये पण बराचसा वातावरणामध्ये बदल होताना सध्या तरी दिसत आहे. आणखीन काही वातावरणामध्ये जर बदल झाला तर त्याबद्दल मी नक्कीच तुम्हाला अपडेट देईल. पण तुर्तास शेतकरी मित्रांनो, हा जो सध्याचा जो नवीन कमी दाब बनतोय 24 तासामध्ये, याचा प्रभाव म्हणून जे दक्षिणेकडील जे जिल्हे होते त्यांना फार कमी पाऊस होता, तर ह्या कमी दाबामुळे यांना भरपूर असा फायदा आपणास बघायला मिळेल. तर वातावरणामध्ये काही बदल झाला तर आपणास आणखीन एक अपडेट देऊ, पण तुर्तास हा अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा.